अं, माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.
संदीप रमेश पगार. आम्ही बजाज शोरूमला आलो तर आरसे टाकायला. त्यांनी सांगितलं की बुवा आज तुमच्या आरसे टाकणं होणार नाही, गा गाड्या भरपूर आहेत असं त्यांनी पाहून घेतलं. मग त्यांना त्यांनी उद्या बोलवलं आम्हाला. स्टँड खोलून दिला. आम्ही स्टँड बांधत होतो. काकांचे पंचेचाळीस हजार होते आणि माझे पन्नास हजार होते. अशी पिशवी टा काकांच्या हातात पिशवी होती. आम्ही शोरूममध्ये गेलो तर ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यात पण ते माणसं येऊ राहिले की आम काकां त्यांच्या मागे म्हणजे एकदम खेटे खेटे चालू आहे. ते पिशवीत म्हणजे शोरूममधून घेऊन जायचे तयारीत होते. मग काकां त्यांनी पिशवीत गाडीकडे गाडीकडे गेलो आम्ही आणि काकां ते बोलले की बुवा ये स्टँड कसं काय घेऊन जायचा, मग मी बांधून देतो तुम्हाला. मग गाडीजवळ गेलो आम्ही, काकां त्यांच्या हातात पिशवी होती. मी स्टँड बांधत होतो दोरी उचलून आणि काकां ते काकां त्यांनी याला स्टँड हांडेलला पिशवी टा टांगली फक्त आणि मी खाली पा गाठ मारत होतो. मग काकां त्यांनी फक्त असं टाकीजवळ उभे होते. तितक्यात समोरून एक मुलगा आला आणि पिशवी घेऊन निघून गेला. तर आणि होंडाच्या शोरूमवाल्याला सांगितलं की आम्ही प पोलीस स्टेशनला पण तक्रार केली. होंडाच्या शोरूमवाला म्हणतोय की आमचा माणूस आला तर मग पाहू आम्ही, आता बंद आहे, आम्हाला जमत नाही असं सांगतोय.
कैलास नानाजी पगार. माझे कांद्याचे पैसे पावती मोडायला आले होते. कांद्याचे पैसे घेतले पंचेचाळीस हजार. तिथून निघालो, बजाज शोरूममध्ये आलो. बजाज शोरूममध्ये काच बसवायची होती, ते काही काम झालं नाही. परत माझ्याकडे तिकडे ते गाडीला गाडी इकडे गाडीकडे आलो, पिशवी घेऊन आणि ते गाई बांधलं, स्टँड बांधला आणि घराकडे निघालो. व माझ्या पुतण्याने माझ्याकडे पन्नास हजार रुपये दिले. ती एकूण रक्कम पंचे पंच्याण्णव हजार झाली. तेवढे घेऊन मी घर घराकडे निघालो. त्याच्या
गाडीचं.
गाडीचे आर सी बुक, कागदपत्र ते दाखवायला आलो होतो, किती खर्च येतो त्याच्या.
अं, माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.